मित्रमैत्रिणींनो, काल आपण पाहिले की प्रिया खूप दिवसानंतर आज हसली होती, तेही तिच्या जिवलग मैत्रिणीच्या कॉल येण्याने. सर्व मनमोकळे करून तिला हलके वाटले. मात्र हे ऐकणारी अनु डोक्याला हात लावून बसली होती. प्रिया दिवसेंदिवस नैराश्यग्रस्त होऊ लागली होती. जवळपास बाहेरच्या जगाशी तिचा संपर्क तुटलाच होता. फक्त मार्केटमध्ये भाजी आणायला जाणे याची काय तिला मोकळीक मिळाली होती. मोहितच्या मोठ्या भावाची बायको आपल्या माहेरी नेहमी जात असे, तर प्रियाला मात्र आपल्या माहेरी जाण्याची कधीच इच्छा नसे. त्यामुळे ती एखाद्या यंत्रासारखी रात्रंदिवस काम करत बसायची, जिला आपल्याविरुद्ध कुणाकडे तक्रार देखील करता येत नव्हती. पण कधी कधी ती अनुशी बोलत असे. सारं काही साठवून ठेवलेलं ती अनुशी शेअर करत होती. विशेष म्हणजे डोळ्यात साठवून ठेवलेले अश्रू तिच्यासमोर आपोआपच बोलते व्हायचे. त्यामुळे प्रियाला तिच्याशी बोलून फार समाधान मिळायचं. अनु बोलता बोलता तिला यातून बाहेर निघण्यासाठी एक कल्पना देऊन गेली आणि तिलाही ती पटली होती. त्यामुळे अनुसोबत बोलणं झाल्यावर ती आज खूप दिवसांनी खुश भासत होती. आज तर प्रियाला मोहितच्या येण्याची जणू ओढच लागली होती. म्हणूनच की काय ती घरातले सर्व काम न कंटाळता करत होती. ती त्याची वाट पाहत होती आणि आजही मोहित थोडा उशिराच घरी आला. तो दारू पिऊन आला हे पाहून देखील ती त्याच्यावर ओरडली नव्हती. उलट आनंदाने त्याला जेवण वाढलं. तो तिच्या अशा वागण्याने भारावून गेला होता आणि तिच्याकडे पाहू लागला आणि ती हसतमुखाने त्याचं सर्व काही करू लागली. आज त्याच्या आवडीचं सर्व जेवण बनवलं होतं. त्यामुळे जेवण करून त्याचा चेहरा आनंददायी भासत होता. जेवण आटोपलं आणि झोपेचं अंथरूण टाकलं गेलं. अंथरुणावर पडूनच घरात सर्वच गप्पा मारत बसले होते. त्यामुळे प्रियाही त्याच्याजवळ येऊन बसली. घरातील वातावरण जरा प्रफुल्लित वाटत होतं. म्हणून संधी शोधत प्रिया म्हणाली, मोहित, मी जॉब करू शकते का? लग्नाची बोलणी करताना तू म्हणाला होतास की मी जॉब केला तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नसेल. प्रिया तर सर्व एका श्वासात बोलून गेली आणि तिच्या शब्दांनी घरातील वातावरण शांत झालं. आईचा चेहरा रागाने भरलेला दिसत होता, तर वडिलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव दिसत होते. वातावरण शांत असल्याने मोहित काय बोलतो यावर आता सर्वांचं लक्ष लागून होतं. तो काहीच बोलत नाही हे पाहून प्रिया म्हणाली, सांग ना मोहित. आणि चेहऱ्यावर विचित्र भाव आणत मोहित म्हणाला, त्याची गरज नाहीये. त्याचं उत्तर ऐकून प्रियाला शॉकच बसला. कारण लग्नाआधी त्यांनी स्वतःहून तिला जॉब करण्यासाठी होकार कळवला होता आणि आता अचानक तो असा कसा वागू शकतो असे बरेच प्रश्न तिच्या मनी डोकावू लागले आणि तिने न राहवता रागात विचारले, का पण? मला कारण जाणून घ्यायचं आहे. आणि शांत बसलेला मोहित तिच्यावर चढत म्हणाला, काय कमी आहे गं तुला इथे? चांगलं चांगलं खायला मिळतं, अंगावर दागिने आहेत, कसलीही कमी होऊ देत नाही तुला. मग तुला काय येऊन पडलंय नोकरीचं? मस्त खावं आणि राहावं घरात पडून. तर जॉब करायचा आहे म्हणे. त्याचं बोलणं तोडत आई म्हणाली, आणि आम्हाला सुनेला कामावर पाठवून आमची इज्जत कमी करून घ्यायची नाही.
काय बोलतील लोक आम्हाला? शेण घालतील आमच्या तोंडात. एवढं सगळं ऐकल्यावर प्रियाही जरा जोरात बोलून गेली. <coughs> मग लग्नाची बोलणी करताना कशाला इतकं मोठेपण दाखवलं? तेव्हा का दाखवली नाही ही तुमची तुच्छ विचारसरणी? तिचे हे शब्द कानावर पडताच मोहितचा हात तिच्या गालावर पडला. त्याचा तो बलदंड हात तिच्या गालावर येऊन पडला आणि तिला चक्कर येऊ लागली. गालावर हाताचे व्रण देखील उमटले होते. तो तिचा हात जोराने दाबत म्हणाला, हे बघ, जे मिळतं आहे त्यात चुपचाप पडून राहायचं. जास्त तोंड चालवायचं नाही. नाहीतर तुझे इथे काय हाल होतील हे देखील कळणार नाहीत. आणि नोकरीचं म्हणत आहेस ना, माझ्या आईचं उतरतं वय पाहून तुला काहीच वाटत नाही का गं? तू कामावर गेल्यावर तिलाच सर्व करावं लागेल आणि मला हे मान्य नाही. तेव्हा घरातील कामं करायचं आणि चुपचाप बसायचं. इथेच त्याचे शब्द पूर्ण झाले नव्हतेच की प्रिया रडत रडत म्हणाली, म्हणजे तुम्ही माझा विश्वासघात केला. मला फक्त इथे मोलकरीण म्हणून आणलं आहे का? आणि तो तिच्या हाताला जोराने दाबत म्हणाला, हो आहेस तू मोलकरीण. कळलं? आता जाऊन झोप. उगाच डोकं खाऊ नको आणि हा विषय पुन्हा कधीच काढायचा नाही. नाहीतर यापुढे तुझं काही खरं नाही. मोहितच्या बाबांनी कसातरी त्याचा हात सोडवला. मोहितचं स्वतःवर भानच राहिलं नसल्याने अंथरुणावर पडताच त्याला झोप लागली तर त्याची आई तिच्यावर हसत होती. झालेल्या प्रकाराने तिला फारच आनंद झाला होता. काही वेळात घरचे सर्व झोपी गेले, पण प्रियाला मात्र झोप लागली नाही. ती विचारात हरवली होती. स्त्री पुरुषाच्या हातातील एक खेळणं असतं. त्याला जेव्हा वाटेल तेव्हा त्याचा उपयोग करतो आणि नंतर फेकून देतो हे तिला कळून चुकलं. तिला दिलेले सर्व वचन त्याने काहीच दिवसात मोडले आणि म्हणून तिने ठरवलं की आता त्याने कितीही प्रयत्न केले तरी आपण त्याच्यासमोर हरायचं नाही आणि त्याच्या चुकीच्या वर्तनाविरुद्ध आपण आवाज उठवायचा आणि मनात हा पण प्रण ठरवून ती झोपी गेली. दुसरा दिवस उजाडला आणि नेहमीप्रमाणे तिने कामाला सुरुवात केली. पण रात्री त्याचं तिच्यावर हात उचलणं अजूनही तिच्या डोळ्यासमोर जसंच्या तसं उभं राहत होतं. सकाळपासून ती सर्व काम करत असली तरीही ती कुणाशी शब्द देखील बोलली नव्हती. परंतु ते सर्व मनातून काढून टाकून देखील तिला शक्य नव्हतं. या नादात मात्र तिच्याकडून काम करण्यात फार चुका होत होत्या आणि सासूबाई तिला नको नको ते बोलू लागल्या. पण ती सर्व मुकाट्याने सहन करत होती. घरातले सर्व काम आवरून ती एकटीच खिडकीजवळ बसली होती. स्वतःच्या विचारात हरवून बसलेली असताना तिच्या मागून कोणीतरी आलंय हे लक्षात आलं नाही. त्या व्यक्तीने प्रियाच्या खांद्यावर हात ठेवला आणि ती घाबरून मागे बघू लागली. मागे बघताच तिचा जीव भांड्यात पडला, कारण तो मोहित होता.
मोहित आज दुपारीच घरी आला होता. त्याने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पण ती काही बोलणार नव्हती. आज तो तिला बाहेर घेऊन जायचं म्हणत होता. तरीही ती त्याला बघत नव्हती. पण तो वारंवार विनंती करत असल्याने मात्र तिने शेवटी बाहेर यायला होकार भरला. आज कधी नव्हे ती थोडीफार सजून बाहेर निघाली होती तर सासूबाई आपल्या मुलांकडे टक लावून पाहत होत्या. कालच्या प्रकारानंतर तिचा मुलगा असं काही वागेल यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. त्यामुळे ती प्रियाकडे रागाने पाहत होती. प्रिया तयार होऊन बाहेर आली. जरी तिने त्याला माफ केलं नसलं तरीही आज तो तिला पहिल्यांदा बाहेर फिरायला नेणार असल्याने ती मनातून थोडी आनंदी झाली होती. ती तयार होऊन बाहेर पोचली तेव्हा मोहित तिची गाडीवर वाट पाहत होता. ती त्याच्या मागे जाऊन बसली आणि त्याने गाडी सुरू केली. त्याच्या खांद्यावर हात ठेवून फिरताना तिला वेगळाच आनंद मिळत होता. तिला वाटत होतं की त्याला विचारावं आपण नक्की कुठे जाणार आहोत, पण त्याला वाटू नये की आपण हरलो म्हणून ती त्याला एक शब्दही बोलली नव्हती. आज खूप दिवसांनी ती बाहेर निघाली असल्याने तिला तो बाहेरचा परिसर खूपच भारी वाटत होता आणि जणू ती त्यातच हरवली होती. अचानक गाडीचा ब्रेक लागला आणि ती भानावर आली आणि मोहित म्हणाला, मॅडम उतरणार आहात की पुन्हा गाडी गाडीने परत घरी जायचं आहे? त्याचा टोमणा ऐकून ती लगेच खाली उतरली. तिने आपली नजर बाजूला टाकली व तिच्या लक्षात आले की मोहित आपल्याला आज मूव्ही पाहायला घेऊन आला आहे. तिलाही दररोजच्या जीवनातून बाहेर येऊन काही क्षण आनंदात घालवता येईल म्हणून आनंद झाला होता. प्रिया थोड्या दूर जाऊन उभी झाली तर मोहित मूव्हीचे तिकीट घेऊन आला. त्याने तिला आतमध्ये जाण्याचा इशारा करताच ती त्याच्या बाजूला येऊन उभी राहिली आणि दोघेही जोडीने आतमध्ये जाऊ लागले. काहीच वेळात मूव्ही सुरू झाली. मोहित तिला कॉमेडी मूव्ही पाहायला घेऊन आला होता. त्यामुळे प्रत्येक सेकंदानंतर प्रिया पोट धरून हसत होती. आज पहिल्यांदाच ती इतकी मनसोक्त जगत होती. तिला त्या क्षणी मोहितवर किंचितसं प्रेम जागं झालं. त्याला माफ करून टाकावं म्हणून तिचं मन सांगू लागलं. पण त्याची थोडी खेचावी म्हणून ती जाणूनच त्याकडे दुर्लक्ष करत होती. तिचं पूर्ण मन मूव्ही पाहण्यात लागलंच होतं की मागून तिच्या पृष्ठावर हात फिरताना जाणवला. तिने मागे पलटून पाहिलं तर मोहित होता. लक्षात येताच तिने त्याचा हात रागाने झटकून दिला आणि पुन्हा मूव्ही पाहण्यात व्यस्त झाली. काहीच वेळ झाला असेल की मोहितचा हात तिच्या छातीवर आला आणि तिला मनातून कसंतरीच वाटू लागलं. इतक्या साऱ्या लोकांमध्ये त्याचं तसं ते निर्लज्जपणे वागणं तिला मनातून तोडत होतं. पण इथे तरी गोंधळ होऊ नये म्हणून तिने शांत राहणंच पसंत केलं. तरीही मोहित काही थांबायचं नाव घेत नव्हता. कधी मागे, कधी पुढे तर कधी छातीवर हात येऊ लागल्याने प्रिया मनातून दुखावली होती. तिच्या डोळ्यातून फक्त अश्रू बाहेर यायचे उरले होते. तरी तिने स्वतःला सावरून घेतलं. मूव्ही संपण्याच्या मार्गावर आली आणि ती क्षणभरही न थांबता बाहेर येऊ लागली. तिचे डोळे भरून आले होते त्यामुळे रुमाल काढून तिने ते पुसले. तर आपण तिची कशी छेड काढली म्हणून मोहित हसत हसत येत होता. त्यानंतर ते जेवायला हॉटेलमध्ये गेले तेव्हाची त्याची नजर फक्त तिच्या शरीरावर होती. प्रियाला आपण केव्हा घरी जातो असं झालं होतं. त्यामुळे शक्य होईल तेवढ्या लवकर तिने जेवण आटोपलं आणि ती घरी आले. प्रिया प्रत्येक रात्र जागण्यात जात होती. आजच्या क्षणानंतर तिला कळून चुकलं होतं की याला सर्वीकडे तेच दिसतं. त्यामुळे जर आपण याला वेळेवर आवर घातला नाही तर कदाचित हा मला ओरबाडून खाताना विचारदेखील करणार नाही. त्यामुळे शक्य होईल तितकं तरी याला दूर ठेवायचं. कदाचित हे सर्व तिला वाटतं तेवढं सोपं नव्हतं, पण तरीही तिने त्याला विरोध करण्याचा निर्णय घेतला होता. त्या दिवसानंतर एक निर्भीड प्रिया सर्वांना पाहायला मिळाली. कधी कधी सासूबाईंना देखील ती उत्तर द्यायची. फक्त टाकून बोलणे तिला कधीच जमलं नाही. मोहितच्या बाबतीत घेतलेला पवित्रा तिला फार कामी येत होता. ती त्याला नाही म्हणाली की तो फार रागाला यायचा, पण ओरडलो तर घरच्यांना कळेल म्हणून तो काहीही बोलू शकत नव्हता. कधी कधी तो प्रियाला सकाळी सकाळी उठवायचा, पण ती जाणून उठायची नाही. त्यामुळे त्याची दिवसभर चिडचिड व्हायची आणि कामात चुका झाल्याने बॉस ओरडल्यावर मात्र त्याचं डोकं आणखीन जड होऊन जायचं. कधी कधी तो दारू पिऊन यायचा आणि लगेच झोपी जायचा, तर कधी कधी तिच्यावर हात उचलायला तो मागे बघायचा नाही. पण आपल्या लढाईमध्ये आपण हळूहळू जिंकतोय हे पाहून प्रियाला थोडा आनंद होऊ लागला. आणि महत्त्वाचं म्हणजे ती आता कामातून स्वतःच्या आरामासाठी वेळ काढू लागली होती. प्रियासाठी सर्व काही नीट घडायला लागलं होतं, त्यामुळे ती खुश होती. एक असाच दिवस. आज त्याला सुट्टी होती. या काही दिवसात त्याला प्रियाला मनसोक्त उपभोगता आलं नव्हतं. त्यामुळे तो मनातून जळून निघाला होता. तर तिच्या वागण्याची शिक्षा त्याला द्यायची होती. त्या दिवशी बाबा नेहमीप्रमाणे बाहेर गेले होते. प्रियाही सर्व काही आवरून जेवायला बसली होती. मोहितने काहीतरी कारण काढून आपल्या आईला बाहेर पाठवलं होतं. तो आईला बाहेर जाताना पाहत होता आणि आई जाताच तो प्रियाकडे आला. प्रिया त्यावेळी जेवण करत होती. त्याने आता येताच तिचा हात धरला आणि ती त्याच्याकडे पाहू लागली. त्याच्या नजरेवरून त्याला काय म्हणायचं आहे हे तिला कळलं आणि बसूनच ती म्हणाली, मोहित, ही काही वेळ नाहीये आणि मला जेवण करू दे गुपचूप. जा बस आपला टीव्ही बघत. तिने काही बोलावं आणि त्याने तिचा हात जोराने धरून खेचायला सुरुवात केली. तसेच तिच्या हातातले ताट जोराने खाली पडले. ती त्याला नको नको म्हणत असतानाच त्याने तिचा हात बळजबरीने धुतला आणि लगेच बाजूला असलेल्या गादीवर तिला नेऊन टाकले. त्याला संपूर्ण ताकदीने ढकलत म्हणाली, तुला वेड लागलं आहे का मोहित? मी जेवण करत होते. तुला माझ्या भावनांचा काहीही फरक पडत नाही का? हो बाजूला, मला जेवण करू दे. माझा स्पर्शच नकोसा झाला आहे. मला तर वाटतं तुला दुसरं कोणी आवडलं असेल म्हणून मी नकोसा झालोय. तो रागात बरंच काही बोलून गेला आणि प्रियाचे डोळे टचकन भरून आले. तिच्या नाहीचा त्याने असा अर्थ लावला होता. त्यामुळे आता त्याला नाही म्हणायला देखील काहीच जागा उरली नव्हती. त्याने पुन्हा एकदा पुरुषी जोराने तिला आपलं बनवून घेतलं आणि विशेष म्हणजे तिने आजपर्यंत त्याला जितक्या वेळ नाही म्हटलं त्याचा बदला घेता यावा म्हणून तो तिच्या शरीराला जिथे हवं तिथे चावा घेत होता. ती वेदनेने ओरडत होती, पण त्याला तिचं काहीच करायचं नव्हतं. त्याला फक्त हवी होती ती भूक आणि तो तिला मनसोक्त भोगत होता. मग त्यासमोर त्याला वेदनेने ओरडणारी ती कुठेच दिसत नव्हती. आणि तिला भोगून झाल्यावर विजयी मुद्रेने तो पुन्हा उठला. लगेच कपडे घालून तो बाहेर पडला. प्रिया मात्र आताही स्वतःला सावरत होती. तिचं संपूर्ण शरीर जखमांनी न्हाऊन निघालं होतं. अशा जखमा ज्या काही काळाने शरीर भरून काढणार होतं, पण मनात मात्र त्या कायम जपल्या जाणार होत्या. किती यातना झाल्या असतील प्रियाला, पण क्रूर मोहित दगडाला तरी पाझर फुटतो. पण निर्दयी वाटेल तसा वागत होता. काय करेल आता प्रिया? आता पुढे काय होणार हे उद्या पाहूयात. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की कळवा आजचा भाग कसा वाटला ते. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.